नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं, सत्तेमध्ये देखील आले आणि शिवसेनेचे दोन भाग झाले, राष्ट्रवादीचे दोन भाग झाले, परंतु शरद पवार यांची राष्ट्रवादी ही सत्तेमध्ये जाण्यासाठी तडफडत आहे. राहिलेले उरले सुरलेले आमदार, खासदार हे सत्तेमध्ये जाण्यासाठी वाट पाहत आहेत सत्तेची. हे राष्ट्रवादी असा पक्ष आहे की तो बिना सत्तेशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही. त्यांना माहीत आहे आता आमचे पाच वर्षे इथे वाया जाणार आहेत, म्हणून त्यांनी सत्तेमध्ये जाण्याचा हा निर्णय घेत आहेत.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक एक दोन एक दोन सहा पुणे junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pragati express platform क्रमांक सात वर येत आहे.
शरद पवार यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी तिथे मुद्दा मांडला आहे की
यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या एक दो एक दो छह Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pragati express platform क्रमांक सात पर आ रही है.
सुप्रिया सुले आणि अजितदादा पक्षाचा निर्णय घेतील, त्यांना पुढे भविष्यामध्ये निवडणुका लढवायच्या आहेत, मला काय आता निवडणुका लढवायच्या नाही आहेत. मग शरद पवार साहेब यांना आपण एक सवाल विचारूया की तुम्ही ही महाविकास आघाडी का बनवली?
For the kind attention of passengers, train number one two one two six Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pragati Express is coming on platform number seven.
या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये असा आरोप करण्यात येत आहे की शिवसेना संपवण्याचा हा शरद पवार यांचाही देखील डाव होता.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
हा संपूर्ण मराठी माणसांमध्ये चर्चेला आलेला विषय आहे.
गाडी क्रमांक एक दोन एक दोन सहा Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pragati express platform क्रमांक सात वर येत आहे.
हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्राच्या हितासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या संघटनेला जन्म दिला.
यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या एक दो एक दो छह Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pragati express platform क्रमांक सात पर आ रही है.
मराठी माणसाच्या हक्कासाठी या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने प्रामाणिक काम केलं, शिवसैनिकांनी प्रामाणिक काम केलं आणि या मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये न्याय मिळवून दिलं. परंतु आडून पाडून शरद पवार यांचं नाव देखील पुढे येत आहे की Shiv Sena संपवण्यामध्ये देखील शरद पवार यांचा हात आहे आणि आता शिवसेनेचे दोन भाग करून, तीन भाग करून ते पुन्हा त्यांचा पक्ष अजित पवार आणि राष्ट्रवादी एकत्र करण्याचा हा विचार आहे.
For the kind attention of passengers, train number one two one two six Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pragati Express is coming on platform number seven. प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक एक दोन एक दोन सहा Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pragati express platform क्रमांक सात वर येत आहे.
काही लोकांचं असं देखील म्हणणं आहे की की त्यांनीच Ajit Pawar यांना पाठवलं आमदार घेऊन आणि आणि आता दोघं सुप्रिया सुले आणि अजित पवार एकत्र येण्याचा हा प्रयत्न आहे.
यात्रीगण कृपया ध्यान दें.
मराठी माणसा जागा हो, शिवसैनिकांनी जागा हो, शिवसेना संघटनेने जागा झालं पाहिजे.
गाड़ी संख्या एक दो एक दो छह Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pragati express platform क्रमांक सात पर आ रही है.
पक्षप्रमुख सन्माननीय Uddhavji Balasaheb Thackeray यांनी देखील याच्यावरती गांभीर्याने विचार करून या महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी.
For the kind attention of passengers, train number one two one two six Pune Junction Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express is coming on platform number seven.
काढलेली संघटना टिकवायची असेल तर अशा लोकांच्या भूलथापी करणाऱ्या लोकांपासून आपल्याला सावध राहून आपला पक्ष, आपली Shiv Sena, शिवसैनिकांना बलकट करण्याची ही एक संधी आहे. स्वतःच्या पायावरती आपण उभं राहिलं पाहिजे, स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे आणि आपण या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसैनिकांच्या जोरावरती या शिवसेना संघटनेला जोर देऊ, ताकद देऊ आणि इतिहास घडवू. युती आघाडी करण्यामध्ये वेळ जातो, टाईम जातो, उमेदवार निवडताना देखील त्रास होतो, हे देखील आपल्याला सर्वांना माहीत आहे. ही माझा मतदारसंघ आहे, तो माझा मतदारसंघ आहे, हे देखील आहे. तर आपण शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपासून शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिकांनी आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं सावध राहण्याची काळाची गरज आहे, नाहीतर आपल्याला भविष्यामध्ये मोठा सामना करावा लागणार आहे. हे लोक सत्तेला हपेपलेले असतात, सत्तेशिवाय ही राहू शकत नाहीत. हा इतिहास आहे त्यांचा, हा इतिहास आहे, हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. आता दुसरा मुद्दा असा आहे की राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची युती होणार आहे असं देखील महाराष्ट्रामध्ये मोठा चर्चेला आलेला विषय आहे. सोशल मीडियाच्या माध्यम, टी व्ही न्यूज चॅनेलच्या माध्यमातून देखील ह्या विषयावरती गांभीर्याने विचार होत आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. हे युती आघाडी करण्यात काही रस नाही आहे. जर मनसे ही विलीनीकरण होत असेल, विलीनीकरण होत असेल शिवसेनेमध्ये तर ठीक आहे, आणि आघाडी युती करून काही फायदा होणार नाही.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
ते मतदारसंघामध्ये भांडत असतात, हा माझा मतदारसंघ आहे, तो माझा मतदारसंघ आहे आणि असे भांडत असतात.
गाडी क्रमांक एक दोन एक दोन सहा Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Pragati Express platform क्रमांक सात वर आली आहे.
ते त्याच्यामुळं आपल्याला गांभीर्याने याचा देखील विचार करावा लागणार आहे. हे देखील सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने, शिवसैनिकांनी देखील विचार करण्याची काळाची गरज आहे.
यात्रीगण कृपया ध्यान दें.
कारण की हे आघाडी आघाडी युत्यांमध्ये माणसं याच्यामध्ये पक्ष वाढत नाही आणि जेव्हा निवडणूक लढवण्याची वेळ येते, आमदारकी, खासदारकी, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तेव्हा हा माझा मतदारसंघ आहे, हा माझा मतदारसंघ आहे, त्याचा time जातो आणि उमेदवार निश्चित न झाल्यामुळं समोरच्या उमेदवाराला फायदा होतो.
गाड़ी संख्या एक दो एक दो छः Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Pragati Express platform क्रमांक सात पर आ चुकी है. For the kind attention of passengers, train number one two one two six Pune Junction Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Pragati is arriving on platform number seven.
हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. मनसे हा शिवसेनेमध्ये विलीन झाला पाहिजे असं एक धोरण आणलं पाहिजे. आणि उद्धव साहेब आणि राजसाहेब यांना, ठाकरे यांना जे आट घातल्या होत्या की तुम्ही इतर पक्षातल्या बी जे पी, एकनाथ शिंदे या पक्षातल्या लोकांना तुम्ही त्यांच्या घरी बोलवू नका, थारा देऊ नका, अशा आद आट घातल्या होत्या.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक एक दोन एक दोन सहा Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Pragati Express platform क्रमांक सात वर आली आहे.
या अटीच्या जोरावरती आपण दोघांनी युती करू, या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवू, मुंबई महानगरपालिका विधानसभेमध्ये, असा उद्धव साहेब यांचा विचार होता.
यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या एक दो एक दो छः Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Pragati Express platform क्रमांक सात पर आ चुकी है.
परंतु ते सत्यात होत नाही आहे आणि वारंवार राजसाहेब ठाकरे यांच्याकडे
For the kind attention of passengers.
Train number one two one two six Pune junction Chhatrapati terminus
B J पीचे आणि Eknath Shinde यांचे नेते जात आहेत आणि गा भेटी होत आहेत, जात आहेत, भेटी होत आहेत. या भेटीच्या माध्यमातून अनेक यांच्यामध्ये दुरावा होत आहे.
सात पर आ चुकी है. Attention of passengers, train number one two one two six Pune junction Chhatrapati Shivaji Maharaj Terminus
Uddhavji Saheb Thackeray आणि Rajsaheb Thackeray यांच्यामध्ये मनसैनिक शिवसैनिकांमध्ये देखील मोठा दुरावा होत आहे. याचे हे देखील गांभीर्याने विचार करण्याची कालाची गरज आहे.
is arriving on platform number seven.
म्हणून Rashtrawadi मनसे असो आणि कुठली पार्टी असो, मी उद्धवसाहेब ठाकरे यांना शिवसैनिकांना सांगण्यात येत आहे की आपण स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या बलावरती शिवसैनिकांना उभे करा, गरीब शिवसैनिकांना उभे करा, निष्ठावंतांना उभे करा. पण युती आघाडी हा हा भानगडीमधून तुम्ही बाहेर पडा, नाहीतर आपला पक्ष वाढणार नाही. पक्ष वाढवायचा असेल तर आपला स्वतःचा उमेदवार स्वतः उभा करा, त्याला पाठबळ द्या, सर्वसामान्य शिवसैनिकाला उभं करा आणि त्याला निवडून आणा. पण असे युती आघाडींमध्ये आपण राहून आपली संघटना वाढणार नाही, शिवसैनिकांना देखील बल मिळणार नाही.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
इथेच मी माझे दोन शब्द संपवतो.
गाडी क्रमांक एक दोन एक.
जय हिंद, जय महाराष्ट्र.